शेतकऱ्यांसाठी बावीस सप्टेंबरच्या ठळक बातम्या. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आला असाल तर दररोज असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोयाबीन कापणी प्रति एकर सहा हजार रुपये. उत्पादन खर्चही निघतो की नाही शेतकऱ्यांना पडली चिंता. अतिवृष्टीचा फटका, ई पीक पाहणीमुळे राहावे लागते अनुदानापासून वंचित. हवामान विभागाकडून पावसाच्या अंदाजाने शेतकऱ्यांची सोयाबीन काढणीची धावपळ वाढली आहे. उत्पादनापेक्षा शेतकऱ्यांना येतोय खर्चच अधिक. काढणीसाठी दमछाक, शेतकरी मात्र संकटात. सुधारित निवृत्ती वेतन योजनेचा आदेश जारी. पर्याय देण्यासाठी सरकारने दिली मुदत. वांगी, टोमॅटोचे दर प्रत्येकी वीस व तीस रुपयांनी वाढले आहेत. पावसाने भाजीपाल्याचे नुकसान झाल्यामुळे दरात वाढ झाली आहे. असुरक्षित अन्नामुळे साठ कोटी लोकांना आजार. दरवर्षी जगात चार लाखांवर मृत्यू, तर मृतांमध्ये सत्तर टक्के मुलांचे प्रमाण. डब्ल्यू एच ओचे संचालक घेब्रेयेसस यांची माहिती. लाखो लोकांना परवडत नाही पौष्टिक आहार. भुईमूग काढणीला वेग. जास्तीचा पाऊस असल्यामुळे जाळीला शेंग कमी आहे. साखर विक्री दरात चार हजार दोनशे पर्यंत वाढ करावी तर शेतकऱ्यांना परवडेल. असेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.